मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाशिवरात्रीनिमित्त प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते श्री समाधान भाऊ देवरे आणि सौ वैशालीताई देवरे आणि गोकुळभाऊ निगळ व सौ सीमाताई निगळ यांच्या पुढाकाराने बारा ज्योतिर्लिंग व भव्य शेषनाग दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. चार दिवस चालणाऱ्या या दर्शन सोहळ्याचे उद्घाटन राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी यांच्या हस्ते करण्यात आले.
इसी दर्शन के बहाने कहो या भक्ति के बहाने आज अनेक लाखों भक्त प्रयागराज के दर्शन के लिए गए, परंतु कई सारे उसमें से वापस आ नहीं सके हैं और बहुत सारे पब्लिक को वहाँ तकलीफ भी काफ़ी सारी हुई है। ये सब देखते हुए ऐसा मनीषा बहन को और हमारे भाइयों को भी विचार आया कि एक जगह पर अगर बारह ज्योतिर्लिंग का दर्शन हो जाए तो कितनी अच्छी बात होगी।
आमच्या गंगापूरवरच्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठान, समाधानजी देवरे, गोकुळ निगळ यांचा परिवार आणि आदरणीय वा-, वासंती दिदी आणि या-, यांच्या ईश्वरीय आपला प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी ग्रुपच्या वतीने हा कार्यक्रम होत आहे. गेल्या दोन वर्षापासून हा कार्यक्रम इथे होतोय. समाधान देवरे आणि गोकुळ, गोकुळ भाऊ पण देवाचंच नाव आहे आणि समाधानच्या आडनावावर देव, देव आहे, समाधान देवरे, बरोबर ना? तर हे गेल्या दोन वर्षापासून हा खूप चांगला उपक्रम करतात आणि अनेकही सातपूरमध्ये त्यांचे सर्व स-, अनेक सामाजिक उपक्रम चालू आहेत.
ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय गंगापूर रोड तसेच गोकुळभाऊ निगळ त्यांची फॅमिली तसेच मी स्वतः समाधान देवरे व सौ वैशाली देवरे यांच्या संयुक्त विद्यमाने हा महाशिवरात्री उत्सव वर्ष दुसरं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आमचं निगळ आणि देवरे परिवाराचं एवढं नशीब आहे की हा कार्यक्रम मिळवणं सलग दोन वर्ष हा कार्यक्रम कुठल्याही संस्थेला दिला जात नाही. परंतु मागच्या वर्षी दिदींकडे विनंती केली, दिदींनी सांगितलं भाऊ आम्हाला तुमच्याकडे पाहून हा कार्यक्रम मागच्या वर्षी दिदींनी दिला आणि ह्या वर्षाचा कार्यक्रम मिळणार नाही, आम्ही फक्त महाशिवरात्रीचं दर्शन सोहळा ठेवणार होतो, परंतु बारा ज्योतिर्लिंगाचं या ठिकाणी कामगार वर्ग आहे आणि एकाच ठिकाणी बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन या प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्व ईश्वरीय विश्वविद्यालयामार्फत हा जो काही आपला पर्वकाळ आलेला आहे. आणि दिदी या कार्यक्रमामध्ये मला भेटल्या आणि मी दिदींना विनंती केली की दिदी, मागच्या वर्षी चाळीस हजार तर पंचेचाळीस हजार लोकांनी दर्शन सोहळा घेतला, नंतर बोलले भाऊ आमचं दर्शन राहून गेलं. आणि मी दिदींना विनंती केली की दिदी ह्या वर्षी सुद्धा ह्याच ग्राउंडवर आम्हाला हा कार्यक्रम हवा. दिदींनी मागच्या वर्षीची आम्ही केलेली सेवा याचं उत्तर म्हणून बोलले की तुम्ही कुठेही कमी पडले नाही, मी तुम्हाला हा कार्यक्रम ह्या वर्षी सुद्धा तुम्हालाच दिला जातोय.
मला वाटतं प्रत्येक महिन्याला शिवरात्री येते, परंतु जी माघ महिन्यामध्ये जी शिव-, शिवरात्री येते ही आपण महाशिवरात्र म्हणून, अ, साजरी करतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मला वाटतं शिवरात्रीला फार मोठं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. समुद्र मंथनातून जे निघालेले हलाहल विष जे भगवान शंकरांनी पचवलं आणि ह्या जगाला विनाशापासून वाचवलं, मला वाटतं ह्याच दिवशी शंकर पार्वतीचं विवाह सुद्धा या दिवशी झालेला होता, म्हणून आपण या दिवसाला खूप मोठं असं महत्त्व देत असतो. आणि महत्त्वाचं की याला एक वैज्ञानिक कारण सुद्धा आहे की आजच्या ज्या शिवरात्रीच्या रात्रीला बघा उत्तर गोलार्ध हा स्थिर असतो आणि त्यामुळं माणसाच्या जीवनामध्ये एक ऊर्जा तयार होत असती.
यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे, माजी नगरसेविका माधुरी बोलकर उपस्थित होते. कार्यक्रमास श्री योगेशराव गुळवे, श्री विक्रांत गुळवे, श्री बी आर अहिरे, राजेश दराडे, शरद शिंदे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, दीपक नाना लोंढे, पंकज निकम, श्री मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, किसनराव खताळे, श्री प्रकाश निगळ, शांताराम निगळ, अभिषेक निगळ, श्री पोपटराव देवरे, राजाराम देवरे, भिवानंद काळे, संतोष वाकचौरे, श्री उशीर, श्री काळे, श्री शरद मंडलिक, सौ सरला बाळासाहेब जाधव आदी उपस्थित होते.
सत्तावीस तारखेला गुरुवारी संध्याकाळी हस्ते सत्कार स्वीकारावा. कारखाना यांच्याकडे अठ्ठावीस फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता अलास्का हॉल येथे आहे. यांनी यावं. पोपटराव आहे. सत्काराची मोठी व्हॅल्यू, मोठं मूल्य इथे जपलं जात आहे.
माउंट आबूवरून आलेले बी के किरण भाई, माउंट आबूवरून आलेले. अच्छा, शब्दाने बऱ्याच जणांचं स्वागत करण्यासारखं आहे. बी के शांतीलाल भाई पटेल, बी के नंदलाल भाई चांदवडकर, बी के राजेश भाई, बी के अनगा बहन, बी के किरण भाई. किरण भाई समोर यावं. किरण भाई प्लीज. किरण भाईजी तपस्वी आत्मा, मधुबनमध्ये सतत सेवा देणारे, आपल्या प्र प्रदर्शनीसाठी खास कष्ट घेणारे बी के किरण यांनाही बोलवण्यात येत आहे.
सायंकाळी सप्तशृंगी देवी मंदिर सातपूर कॉलनी ते जाणता राजा मैदान या दरम्यान भव्य मिरवणूक आयोजित करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये महिलांचा चांगला प्रतिसाद लाभला. सातपूरच्या अशोकनगर येथील जाणता राजा मैदान या ठिकाणी दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि रायगड प्रतिष्ठानतर्फे अर्थात श्री समाधान देवरे आणि गोकुळभाऊ निगळ यांच्यातर्फे बारा ज्योतिर्लिंग आणि शेषनाग दर्शनाचा महासोहळा आयोजित करण्यात आला आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.